नमस्कार, मी Anitaumate. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज तर थोडा विषय वेगळा आहे आपला. मला तुम्हाला म्हणजे शेअर करावं वाटलं, आलं मनात सांगा वाटलं. चला म्हणलं ह्या गोष्टी पण कळायला पाहिजे ना. आपल्या आजूबाजूचे जे लोक असतात, आपल्यासोबत राहत असतात, ते आपल्याशी कसं वागतात आणि त्याची जाणीव आपल्याला कशी होती. आपण ज जेव्हा एखाद्याकडे जातो पाहुणे म्हणून, पाहुणेमधून पाहुणे म्हणून जातो तेव्हा ते पाहुणे कसे एकदम जवळचं नातं असतं किंवा थोडं लांबचं नातं असतं किंवा मग मैत्रिणीचं नातं असतं किंवा खूपच अगदीच जवळचं नातं असतं. आपण गेल्यानंतर स्वागत तर चांगलं करतात आपलं, म्हणजे हो आला, आम्हाला खूप आनंद झाला, आला आला असं म्हणतात तुम्ही. आई बाबा राहू दे, मामा मामी राहू दे, काका काका राहू दे, आपण कुणीही राहू दे त्यांचं, चला आला, पाणी वगैरे देतात, चला चहा पाणी होते पहिल्या दिवशी, मग मस्त काहीतरी भाजी वगैरे छान छान करतात. हां, पण त्यांच्याच घरामध्ये छोटी मुलं असतात, छोटी मुलं असतात. आपण तर छोटी मुलं ज्यांच्या घरी आहेत त्यांच्यासाठी खाऊ काहीतरी नेलेलाच असतो आपण. जरी खाऊ जरी नेलेला नसतो तर आपण काही तर थोडे पैसे वगैरे देतो आणि निघतो येताना. पण काय होतं तिथं गेल्यानंतर, तिथं गेल्यानंतर असं होतं की एक दिवस राहतो आपण तिथं आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा चेहरा थोडासा बदलतो. बदलतो म्हणजे चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. म्हणजे असं वाटतं की आपण त्यांना आलेलं आवडलं नाही. लगेच चेहरा सांगतो ना की आपण त्यांना आलेलं आवडलं नाही किंवा आपल्यामुळं त्यांना थोडंसं स्वयंपाक वगैरे वेगळं करावं लागतं किंवा अनेक कारणं. आणि ते पाहुण्यांच्या घरी गेल्यानंतर आपण म्हणतोच ना, काय मदत करू का तुम्हाला, तर ते नको म्हणतात. कारण कसं डबल सर्व्हिस करणारे नवरा बायको असतात, त्यांच्या घरी कामवाली एखादी बाई असतीच. आजकालच्या तर ह्या पिढीमध्ये तर असतीच बाई. चला मग ठीक, कसं तर एक दिवस जातो, दुसऱ्या दिवशी चेहरा वगैरे बदलतो, थोडंसं बोलण्याची ढबसुद्धा बदलते. हं, मग असं वाटतं की अरे बापरे, आपण इथे उगेच आलो, असं आपल्याला पण फील व्हायला लागलं होतं की आपण इथे येऊन चूक केलो. मग तुम्हाला एवढं सांगायचं की आपण एकदा जातो तेव्हा बघतो की समोरचा आपल्याशी कसं वागतो किंवा आपल्याशी कसं बोलतो. आपण तर त्याच्याशी प्रामाणिकपणे वागत असतो, बोलत असतो, जे नातं आहे तो सांभाळून आपण पुढं नेत असतो, बरोबर आहे का? पण समोरचा असं दर्शवतो की आपल्याला तुम्ही आमच्या घरी आलात की आम्हाला आवडलं नाही किंवा आम्हाला तुमच्याकडनं अशी खूप अपेक्षा आहे ती तुम्ही पूर्ण आमची करू शकला नाही किंवा जे काय तुम तुम्ही आम्हाला द्यायचं ते दिलं नाही, अनेक काही पण असो तिथं.
हे जेव्हा आपल्याला फील होतं आपण एखाद्याच्या घरी गेल्यानंतर, इतकं म्हणजे वाईट वाटतं ना आपल्याला की आपण कल्पना पण करू शकत नाही. तरीसुद्धा चला, अशा गोष्टी तर आजच्या आजची पिढी काहीही झालं ना, आजची पिढीमध्ये असंच असतो, मागच्या पिढीमध्ये गेलं आता ते सगळं. हे आजची पिढी मागची पिढी काय लावलं? आजच्या पिढीसुद्धा तेच माणसं आहेत, मागच्या पिढीसुद्धा तेच माणसं आहे. पण तुम्ही जरी मागची पिढी बघितली का? नाही बघितली. तुम्हाला कसं माहिती आहे मागची पिढी कशी होती? तुमचं तर आत्ताच कुठं सुरू झालेलं आहे. मागची पिढी आम्ही बघितलेली, माहीत तर काय नसते, पण उगीच आपलं मागच्या पिढीत तसं होतं, आताची पिढी, अरे तुम्ही बघितली का? नाही बघितली, तरी उगीच हे करायचं. तर मग काही गोष्टी कसं असते आपल्या मनाला लागतात, इथं काळजाला लागतात, आत जखम होईपर्यंत आपल्या रुतल्या जातात त्या. पण कसं असते, काळ बदलत जातो, वेळ वेळ निघून जाती, हळूहळू गोष्टी विसरायला लागतात. पण कालांतराने काही गोष्टी ताज्या होतात. ताज्या होतात म्हणजे आपण परत तिथं जातो काय कारणामुळं, किंवा काय म्हणतात की एखाद्या समजा एखादी उदाहरण देते, एखाद्याची एक मुलगी असते आपलीच किंवा जवळची मुलगी असती किंवा मानलेली मुलगी असते, आपण तिच्या घरी जातो, काय म्हणतो, नाही जरी आपण गेलो कशीही तिच्या सासरची लोक असले तरी आपला केस गुंतलाय तिथं म्हणतो, हे उदाहरण देतो ना. तसं आपला केस गुंतलेला असतो किंवा आपलं मन असतं किंवा माया असती, प्रेम असते म्हणून आपण घरी जातो. पण काही ठिकाणी असं होतं की आपण तिथं गेलेल्या लोकांना आवडत नाही म्हणून थोडंसं खटकतं आणि आपण पण थोडंसं पुढच्या वेळेस जाताना सावध व्हायला पाहिजे की त्यांना आवडत नाही तर कशाला उगी त्यांना घरी जायचं, त्यांना त्रास द्यायचा, स्वयंपाक करावा लागायचा त्यांना, आपली काळजी करावं लागायची त्यांना. हां, जरी आपण स्ट्रॉंग असलो, आपली जरी काळजी काय नसली तरी ते जाणून देतात की तसं आम्ही तुमची काळजी करतो. एक मला जाणवलं म्हणून तुम्हाला मी सांगितले. असं काय नसतं सगळ्यांच्या घरी, सगळ्यांच्या घरी वेगळं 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 असतं, असू शकतं. आणि खरंच असू द्या वेगळं वेगळं, पण नवीन पिढी जुनी पिढी जी तुम्ही असं संभ्रमात लोकांना पाडले किंवा ते काय म्हणतात उगाच त्याचा बाऊ केला ना, जुनी पिढी आताची पिढी तुम्ही बघितलीच नाही जुनी पिढीचं तर काय सांगता आम्हाला. हो, तुमच्या घरातल्या पूर्वजाच्या लोकांनी जर तुम्हाला सांगितलेलं असतं तर ठीक आहे, पण खूप फरक आहे. तुम्ही जुन्या पिढीचं काढूच नका, तुम्हाला जुन्या पिढीप्रमाणे वागूच शकत नाही तुम्ही. जुन्या पिढींची लोकांची मनंसुद्धा तुम्ही जाणू शकत नाही. चला मग तुम्हाला सगळं लक्षात आलं असेल सगळंच कसं असं नातं नातं टिकवणं खूप अवघड असतं, नातं हे खूप नाजूक असतं. त्याच्यामुळं नात्याला एकदा तडा गेला की ते नातं भरून जरी काढलं, म्हणजे तडा गेलेला जरी भरून काढलं तर ते मन तशी जुळत नसत परत, हे खरं आहे. तरीसुद्धा झालं गेलं सगळं विसरून जावा आणि परत नव्याने सुरुवात करा. चला मग येणारा पुढचं वर्ष तुम्हाला खूप सुखाने आणि आनंदाचे जावं मी अशी अपेक्षा करते. श्री स्वामी समर्थ. आणि मला नक्की सांगा कसं वाटला हा व्हिडिओ.
बाय.